T O D मीटरच्या समस्या बदलापूरमध्ये सर्वत्र वाढत चाललेल्या आहेत, मात्र याच्यावरती समाधान आणि उपाययोजना काढायला कोणीही तयार नाही. आज जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीचे सगळे काही पदाधिकारी आपल्याला इथे दिसत आहेत, त्याचबरोबर संपूर्ण जनता, संपूर्ण नेते इथे एकवटलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून धडक मोर्चा जो आहे आता महावितरणच्या कार्यालयावरती आलेला आहे. ही T O D मीटर कोणाच्या परवानगीने लावली जात आहे, त्याचबरोबर याच्यावरती कोणाची परमिशन का नाही घेतली जाते? लोकांना जर आपण बघितलं, सर्वसामान्य जनतेला दोन तीन पटीने बिल इथे येत आहे, याला जबाबदार कोण? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज या लाईव्हच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. एक लाख दर्शक संख्या असलेली आपली ही वाहिनी आहे. न्याय तुम्हाला मिळणार आहे आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी इथे सगळे हे जे नेते आहेत एकवटलेले आहेत, सगळे पदाधिकारी एकवटलेले आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊया आणि तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून लवकरात लवकर देत चला. जास्तीत जास्त हा लाईव्ह फॉरवर्ड करा, जेणेकरून इथे जी स्थिती चालू आहे, इथे जो लाईव्ह चालू आहे, थेट प्रक्षेपण चालू आहे, ती परिस्थिती सगळ्या जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे, प्रत्येक घराघरात पोहोचली पाहिजे आणि जिथे कुठेही मनमानी कारभार चालू आहे T O D मीटर लावण्याचा, तो कुठेतरी थांबला पाहिजे, सामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे. अर्थात सर आपल्यासोबत असणार आहेत जाधव सर. नमस्कार सर, काय माहिती द्याल? आपण इथे आज मोर्चा घेऊन आलेले आहात, काय माहिती मिळाली, काय बोलाल?
हे आपण बघितलं की T O T मीटर बसवण्याची जी सक्ती एम एस ई बी विभागाने चालू केलेली आहे, तर बदलापूरमध्ये हे जबरदस्ती काही सोसायट्यांमध्ये घुसून, घरांमध्ये घुसून त्यांचे मीटर बदली केले जात आहेत, मीटर लावलेले आहेत. आणि आपण जर बघितलं की जे मीटर ज्यांचं बिल आतापर्यंत समजा हजार रुपयाच्या आत होते ते आठ आठ हजार रुपये बिल यायला लागले, म्हणजे ही परिस्थिती आहे. तर एकेकडे शासनाचा कुठलाही आदेश नसताना, जी आर नसताना ऊर्जा विभागाने हा असा सक्ती लावलीच का? आणि अडाणीसारख्या एका व्यापाऱ्याला, उद्योगपतीला हे सगळं दिलंय आणि अडाणीचं दुकान चाललं पाहिजे आणि अडा अडाणीमधली भांडवलशाही यांना मिळाली पाहिजे या सत्ताधाऱ्यांना, म्हणून हे सत्ताधाऱ्यांनी हे घाट घातलेलं आहे. यापूर्वी महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करायचे दुष्काळ पडल्यामुळे, परंतु आता येणाऱ्या काळामध्ये या राज्यातले नागरिक या वीज बिलांनी त्रस्त होऊन आत्महत्या करतील अशी परिस्थिती आज राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे या भाजपा सरकारचं या ठिकाणी आम्ही महायुतीचं जाहीर निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज या ठिकाणी आलोय. आम्ही या ठिकाणी आल्यानंतर त्यांना दोन दिवसापूर्वी निवेदन सुद्धा दिलं होतं की महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही या ठिकाणी येणार आहोत आणि या T O T मीटर संदर्भातलं आपल्याला चर्चा करायची आहे. परंतु इथे असलेले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर काटकर हा जाणून बुजून या ठिकाणी आज अनुपस्थित राहिला, म्हणून त्याच्या खुर्चीला आम्ही अडाणीचं आणि लाईट बिलचं हार अर्पण करून त्याचा जाहीर निषेध केलेला आहे आम्ही या ठिकाणी. आणि आमचं हे आंदोलन महाविकास आघाडीचं असंच चालू राहणार जोपर्यंत ही सक्ती हे हटवत नाहीत, जोपर्यंत नागरिकांवर तुम्ही हे अतिरिक्त असा विजेचा भार टाकू नका, कारण ह्या शॉकनीच काही लोक अशीच मरतील, त्यामुळे अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल. त्यामुळे महाविकास आघाडीतर्फे आम्ही निषेध करतो आणि बदलापूरच्या जनतेला आम्ही आश्वासित करतो की या महायुती सरकारच्या विरोधात आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
अर्थात हा प्रश्न सर्वसामान्य जनतेचा आहे आणि ती, त्या तो प्रश्न सोडवण्यासाठी कुठेतरी महाविकास आघाडी इथे एकवटलेली आहे. अविनाश देशमुख सर आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार सर, नेहमी आपण या विषयावरती पाठपुरावठा करत आहात, आतापर्यंत आपल्याला काही अपडेट मिळालेले आहेत का?
काही अपडेट नाही. हा जो सरकारचा आणि एक ए भाऊ, ए थोडा हळू हळू आवाज प्लीज. हा जो सरकारचा खेळ चालू आहे ना, हा उंदराचा आणि मांजराचा खेळ चालू आहे. या हे हा देश कोण चालवते हेच समजत नाही. उद्योगपती चालवतात की सरकार चालवते? आता माझं साधं बदलापूर आहे, चार साडेचार हजार लाख लोकसंख्येचं. सरसकट अदानी या उद्योग समूहाचे लोक येतात, एका सोसायटीमध्ये घुसतात, मीटर लावतात, निघून येतात. कोणाची सक्ती आहे? कोण बोलतंय? याला कोणी परमिशन दिलेली आहे? आणि एवढे स्मार्ट मीटरच्या नावाखाली मी बदलापूरकरांना सांगतो, या मीटरचा थोडाफार अभ्यास मी पण केलेला आहे. अदानी हा काही क्रांतिकारक नाहीये की देशभक्त नाहीये. अदानी हा जो ग्रुप आहे ते व्यावसायिक आहेत, उद्योगधंद्याला व्यापारी आहेत. त्यांनी उद्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे की या मीटरमध्ये प्रिपेड व्यवस्था होणार आहे. जेवढे अकाउंटला तुमचे पैसे आहेत मीटरच्या माध्यमातून तेवढा तुम्हाला प्रकाश मिळेल. रात्री बारा वाजता जर तुमचे मीटरमधले पैसे संपले तर बारा वाजता तुम्ही अंधारात. एमएसईबीच्या माध्यमातून तुम्ही एक दोन दिवस ऍडजस्टमेंट करू शकता. प्रश्न आमचा असा पडलाय की एम महावितरणच्या माध्यमातून अदानीला ते मीटर दिलेले आहेत आणि अदानीचे लोक रात्रंदिवस कोणाचीही परमिशन न घेता, मग ते खाजगी असू द्या, प्रायव्हेट असू द्या, कुठे असू द्या, ते मीटर लावणे यांचं चालू आहे. हे मीटर लावल्यानंतर ज्या माणसाला सातशे ते आठशे रुपये बिल येतोय त्या माणसाला बारा बारा हजार रुपये बिल येतात. ते लोक तिथे ओरडून राहिले. आणि अशा ज्या तक्रारी आहेत या महाशयाकडे आम्ही घेऊन गेलो. हे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत बदलापूरचे काटकर साहेब. ही व्यक्ती आज इथून पळून गेली. हा माझा तुमचा महाविकास आघाडीचा प्रश्न नाही आहे. हा प्रश्न आहे सकाळी जो ट्रेनला लटकून जातो आणि संध्याकाळी घरी येतो आणि एक तारखेला त्याच्या अकाउंटमध्ये वीस हजार रुपये येतात आणि एक तारखेला दोन तारखेला त्याच्या घरातल्या फटीमध्ये जर बारा तेरा हजार बिल असलं तर बिल कोण भरेल? हा अदानी भरेल, महावितरण भरेल की सरकार भरेल? खेदाची गोष्ट एवढी आहे की या देशाचे गृहमंत्री, या देशाचे मुख्यमंत्री स्वतःला क्लीन चिट समजतात. हे सरकार पारदर्शकता आहे तर बदलापूरकरांच्या माती अदानीचे मीटर का? आणि पुण्यामध्ये नाही आहेत, पिंपरी चिंचवडला नाही आहेत, अंबरनाथला नाही आहेत, कुठेच नाही आहेत. बदलापूर हे आमचं सहनशीलता आहे का? कोणी येते रात्री बेरात्री लाईट घालवते, कोणी येते महापूर येतो, कोणी येतो कुठे रेषा टाकतो. जो काही प्रकार आहे, जो काही सहनशीलता आहे तो माझ्या बदलापूरच्या नशिबी का? हा माझा प्रश्न आहे.
काय मागण्या करण्यात येणार आहे आज?
मागण्या काहीच नाही आहेत. उद्यापासून जर मीटर बंद नाही पडलं तर मीटर फोडणार आहे आणि जो मीटर लावणार आहे त्याला पण फोडणार आहे. गुन्हा दाखल झाला चालते माझ्यावरती, मी प्रशासनाच्या समोर सांगतो. हा माझा प्रश्न नाही आहे, हा गोरगरिबांचा प्रश्न आहे. मी आता सांगतो, पंधरा हजार ज्याला पगार आहे त्याच्या घरात जर चार हजार बिल आलं तो शिक्षण काय करेल, मेंटेनन्स काय भरेल, भाजीपाला काय आणेल, ट्युशनची फी काय भरेल? हा काय प्रकार चालू आहे? आणि या महाशयाकडनं जोपर्यंत लिहून देत नाही आणि मीडियाच्या समोर सांगत नाही की उद्यापासून TOD मीटरची आम्ही सक्ती बंद केलेली आहे, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाहीये.
कोणाचीही परवानगी न घेता अनेक अशा सोसायटी आहेत जिथे रात्रीच येऊन मीटर हे लावण्यात आलेले आहेत आणि नंतर त्या लोकांना माहिती पडतं, नागरिकांना माहिती पडतं की आपल्याला TOD मीटर आता वापरण्यात येणार आहे असं. आणि बिल जर बघितलं तर पहिले पाचशे सहाशे ज्या ठिकाणी बिल होतं त्या ठिकाणी आता डायरेक्ट दोन दोन तीन तीन हजार, काही जणांना चौदा हजार बारा हजार बिल आलेलं आहे. सर्वसामान्य जनता अगदी बरोबर आहेत बोलत आहेत सर की जसं सर्वसामान्य जनतेला पंधरा हजार सोळा हजार ज्याचा उदरनिर्वाह ज्याच्यावर चालतो, सॅलरी आहे, तर तो व्यक्ती बारा आणि तेरा हजार बिल का भरेल? जेवढं त्याचं कुवत आहे किंवा जेवढं तो कमवतो आहे तेवढे बिल त्यांना येऊ द्या ना. तुम्ही जो वापरत आहे, सध्या आता उन्हाळा चालू आहे, पूर्वी सुद्धा असंच काहीतरी होत होतं, थोड्याफार प्रमाणात जरी आपण वीज वापरला तरी सुद्धा असंख्य अशा प्रमाणामध्ये बिल येतं. तर याच्यासाठी आज हे आंदोलन इथे तीव्र आक्रोश आपल्याला बघायला मिळतो आहे आणि खरं तर हा आक्रोश कोणी निर्माण केला आहे तेही आपण आता बघतच आहोत. नमस्कार सर, काय माहिती द्याल?
नमस्कार, बोला.
आपण इथे आला त्यावेळेला जे मुख्य आहेत काटकर सर ते सुद्धा इथे नव्हते, याच्या पुढे आपण काय करणार आहात आता?
याच्या पुढचं नाही, याच्या अगोदरच सांगतोय. जानेवारी महिन्यात जेव्हा हे सुरू झालं त्यावेळेस आम्ही आमच्या पक्षाकडून पहिल्यांदा इथे निवेदन दिलं होतं आणि त्यांना तेव्हाही पूर्ण कल्पना दिलेली, जर तुम्ही या गोष्टी थांबवल्या नाहीत किंवा कोणावर सक्ती केली तर आम्ही तीव्र आंदोलन करू. आज दोन दिवसापूर्वी आम्ही यांना कळवलं होतं की आम्ही दोन दिवसांनी इथे अकरा वाजता येतोय. आज इथले अभियंते जे आहेत काटकर, ते आज माहिती असताना, पूर्वसूचना दिलेली असताना पळून जातात. प्रश्न, जनतेच्या प्रश्नाला उत्तर द्यायला ते सामोरे जात नाही. हे फक्त अदानीचे दलाल आहेत. हे सरकार सुद्धा अदानीचं दलाल आहे. या अदानी समूहासाठी, या धनदांडग्या उद्योगपतींसाठी हे सरकार काम करतंय. हे अभियंते सुद्धा त्या सरकारच्या हाताखाली हे काम करतायत. बदलापूरची लूट चालवलेली आहे. बदलापूरला यापूर्वी सुद्धा मीटर नादुरुस्त व्हायचे तेव्हा यांच्याकडे मीटर नसायचे. लोकांचे मीटर जळाले तर यांना पैसे भरायला लागायचे, मग मीटर, आणि त्यासाठी अर्ज करायला लागायचं. आज कुठलाही अर्ज नसताना किंवा त्या माणसाची परमिशन नसताना ज्याचा मीटर बसवला त्याला माहिती नसतं आज माझ्या मीटर दुसरा बसून गेलेले आहेत, त्याला नंतर कळतं बिल आल्यावरती. आज इथे एक इसम आहे, त्यांचं बारा हजार बिल आलं, ज्याला चारशे पाचशे रुपये बिल येत होतं त्याला बारा हजार बिल आलेलं आहे प्रीपेड मीटर, अदानींचे मीटर बसवल्यावर. आज मीटर बसवायला घेतली आहे, उद्या पुन्हा एमईसीबीचा हा कारभार आहे ना, हा सगळा अदानीकडे देणार आहेत. हे सरकार फक्त अदानी समूह किंवा या रिलायन्स यांच्यासाठीच आहे. आज एक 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 रेल्वेचा खाजगीकरण करून त्यांना देत आहेत, महावितरणचं खाजगीकरण त्यांना देत आहेत. हे सगळं खाजगीकरण आणि भांडवलशाहीकडे चाललेलं सरकार आहे. लोकांनी जागृत झालं पाहिजे आणि यांच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आणि जर मीटर बसवायचे थांबले नाहीत तर आम्ही शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या परीनं बदलापूरमध्ये जे पण मीटर लावायला येतील त्यांना आणि मीटर सगळ्यांना मीटर सुद्धा फोडून टाकणार आणि त्यांना सुद्धा फोडणार.
तीव्र आक्रोश आपल्याला इथे दिसतो आहे. महिला आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया. नमस्कार मॅडम, काय माहिती द्याल, काय बोलाल?
नमस्कार. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला किशोरदादांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने त्यांना निवेदन दिलं होतं, काटकर साहेबांकडेच निवेदन दिलं होतं की तुम्ही परस्पर जे कस्टमर आहेत त्या कस्टमरला माहितीही नाहीये की हे लोक मीटर लावून जात आहेत. अशा प्रकारे त्यांची फसवणूक चाललेली आहे. काही लोकांना माहितीही नसतं की आमचे मीटर लावलेले आहेत. तर हा मुद्दा आपण जेव्हा खोडून काढला, जेव्हा आपल्याला हे पुरावे मिळाले, त्याचवेळी आपण इथे निवेदन दिलं होतं. <clears throat> त्या निवेदनामध्ये त्यांना आपण अशी मागणी केली होती, जर का तुम्ही सक्ती करताय तर त्या सक्तीचा आम्हाला प्रत हवी आहे, आम्हाला त्याचा जी आर हवा आहे की कुठून हा कुठून ही आली आहे सक्ती करण्याचा हे प्रश्न जो आहे, तर आम्हाला त्याचा जी आर हवा आहे. त्याचा जी आर काही त्यांनी काटकर साहेबांनी अजूनपर्यंत आम्हाला दिलेला नाहीये. मुद्दा असा आहे की जर का अशीच परिस्थिती राहिली तर खाजगीकरण हे निश्चित आहे, महावितरणाचं खाजगीकरण हे निश्चित आहे आणि इकडचा जो भूमिपुत्र जो महावितरणात जॉबला आहे त्याचंही तितकंच नुकसान आहे. जर खाजगीकरण झालं तर त्यांनाही तेवढाच त्रासदायक होणार आहे, कारण का आपण बघतोय खाजगीकरणाचे परिणाम. आणि इकडचा जो पब्लिक आहे, इकडचा पब्लिक पूर्णपणे मुंबईहून इथे कामाला मुंबईला कामाला जातोय आणि हमखास सगळा म्हणजे जो आहे पब्लिक तो एकदम मिडल क्लास फॅमिलीचा आहे. त्यामुळे जर का एवढे अवाच्या सव्वा बिला आली तर ते लोक भरणार कसे, आयुष्य सर्व्हाइव्ह करणार कसे, हा मुद्दा आहे. त्यामुळे इथे आमच्या महाविकास आघाडी पक्षातर्फे आम्ही तीव्र आंदोलन करतोय. आमच्या एरियात आम्ही बिलकुल कोणालाच हे मीटर लावू देत नाहीये. तसं माझं एक सतर्क सतर्क नागरिकांना सांगणं आहे की प्रत्येकाने आपापल्या एरियात दक्ष राहा आणि हे लोक जर आले महावितरणवाले आणि जर का त्यांनी मीटर लावायची सक्ती केली तर त्यांना फोडा, सरळ फोडा, कारण का ते विदाऊट एनी नोटीस तुमच्या बिल्डिंगमध्ये घुसतायत. त्यामुळे तुम्ही पोलिसांची सुद्धा मदत घेऊ शकता या गोष्टीत, कारण का आम्ही त्याच प्रकारे करतोय की तुम्ही येऊन <clears throat> डिरेक्टली विदाऊट एनी नोटीस तुम्ही जर का आमच्या आमच्या बिल्डिंगमध्ये घुसताय तर तुम्ही काहीतरी चोरी करायला येताय असाही आम्ही मुद्दा मांडू शकतो तिथे. तर माझं एकच नागरिकांना म्हणणं आहे की हे लोक जर आले तर यांना सक्ती करा की मीटर आम्हाला लावायचेच नाहीयेत आणि मीटर लावूच देऊ नका. धन्यवाद.
मॅडम, आता एक सर्वसामान्य जनतेकडून प्रश्न असणार आहे, जसं की आता ज्यांच्या सोसायटीजमध्ये हे मीटर लावण्यात आलेले आहे ऑलरेडी आणि ज्यांना बिल सुद्धा एवढे आलेले आहे, त्याच्यावरती आपली भूमिका काय असणार आहे, त्यांनी काय केलं पाहिजे?
त्याच्यावरती आता त्यांनी सुद्धा महावितरण महावितरणाला प्रश्न विचारायला पाहिजेत आणि महाविकास आघाडीसोबत जर का ते सुद्धा आले तर त्यांचेही प्रश्न सुटणारच आहेत, कारण का महाविकास आघाडीने हा हेच घेतलेला आहे हातात की बिलकुल या अदानीचं कोणतीही गोष्ट इथे बदलापुरात आपल्याला होऊ द्यायची नाहीये, कारण का जर का ही गोष्ट झाली तर पुढे जाऊन आपल्या सगळ्यांनाच त्रासदायक होणार आहे.
खाजगीकरण कुठेतरी इथे आपल्याला होताना दिसत आहे. सर्वसामान्य जनतेचा आवाज कुठेतरी दाबले जातो आहे. नमस्कार दादा, काय माहिती द्याल, काय बोलाल आज?
मी एकच तुम्हाला आम्ही सांगतो महाविकास आघाडीच्या मार्फत, आज जे हे भारत सरकार जे सध्या चाललंय बीजेपी भारत भारतामध्ये जे बीजेपी सरकार आहे ह्या सरकारनी, ह्या केंद्रीय सरकारनी, राज्य सरकारनी जनतेची अशी लूट लावलेली आहे. जनतेची लूट महागाईपासून सर्व गोष्टीत, टॅक्सपासून सर्व वसुली, फक्त वसुलीचं काम चालू आहे. आणि त्याच्यामध्ये अडाणी सारखे, अंबानी सारखे त्यांनी हाताशी धरून, हे दलाल लोक आहेत, ह्यांना जे हाताशी धरून आज पीओडी मीटर म्हणून हे नव्याने त्यांनी जे काढलेली आहे, त्यांनी जी स्कीम काढली पीओडी मीटरने तुम्हाला मीटर बिल कमी येईल, हे येईल, ते येईल, आणि न सांगता त्यांनी सक्ती करून घरोघरी जाऊन मीटर हे बसवण्याचं काम केलं. आज माझी बी सोसायटी आहे, आमच्या सोसायटीमध्ये बाराशे फ्लॅट्स आहेत, तर त्या लोकांनी रात्रीचं येऊन ते मीटर बसवलेले आहेत. आणि आज मला बी त्याचा अनुभव असा आलेला आहे का मला तीन ते साडेतीन हजार लाईट बिल येत होता, तर आता मला दोन महिन्यापासून बारा हजार तेरा हजार रुपये बिल येतोय. जसं बसवलेला त्याचा अनुभव आलेला आहे. तर मग नागरिकांचं काय होत असेल? आज मी भरू शकतो, माझी इन्कम तेवढी आहे, पण सामान्य नागरिक जे एम I D सीत काम करतात, रोजगार करतात, कोणी धुणं भांड्याचं काम करतात, महिला मंडळी, त्यांना पंधरा दहा बारा हजार रुपये पगार मिळवतात. आणि जर त्यांना सात आठ हजार रुपये बिल आला, पाच सहा हजार रुपये बिल आला, तर ते घर सांभाळतील का बिल भरतील? त्याच्यामुळे ही अडाणीच्या मार्फत ह्या बीजेपी सरकारने लूट लावलेली आहे. हेच एवढेच प्रश्न आमचे का जे बी मीटर बसवायला येतील त्यांच्यावर कडक कारवाई पोलीस प्रशासनाने करावी.
झाली पाहिजे. धन्यवाद दादा. संपूर्ण माहिती आपण इथे घेतलेली आहे. आता हा ठळक जो मोर्चा आहे, येते येते ठळक जो मोर्चा आहे आता महावितरणच्या कार्यालयावरती धडक दिलेली आहे. पोलीस अधिकारी सुद्धा इथे आहेत आणि
आपल्याला ना स्वप्नील ताई, ते दिसतंय का स्वप्नील?
हा
दिसले तुम्हाला ते झाडं त्यांचे?
हा
बरोबर आहे. म्हणजे जे त्यांचे ट्रान्सफॉर्मर असतात, बरोबर आहे, त्याच्या विषयावर पण आपल्याला बोलायचं.
ते पण उघडे आलेत का ते?
हा चाल.
ते आलेत का? ठीक आहे. हा
बंद करा, बंद करा, दादागिरी बंद करा.
हो, जरा दाबा.
आणि हे तोरण बांधलं.
महावितरणाचा जो कारभार आहे तो आपण इथे बघत आहात. आता घे लाईव्ह तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच देत चला. तर थेट लाईव्ह प्रक्षेपण आपण बघत आहात आपले बदलापूरच्या माध्यमातून. आज एक लाख दर्शक संख्येची जी ताकद आहे ती तुम्हाला दाखवून द्यायची आहे. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच देत चला, कारण हा तुमच्यासाठी लढला जाणारा लढा आहे, तुमच्यासाठी केले जाणारं आंदोलन आहे. अर्थात इथे आता काटकर साहेब जे आहेत ते येणार आहेत आणि त्यांना जाब विचारण्यासाठी इथे महाविकास आघाडी कुठेतरी सज्ज झालेली आहे.
हे चालू नाही ना?
हा, तिकडे घे, तिकडे घे.
नाही आहे ना?
त्याला सोसायटीचे अध्यक्ष विनंती करणार आहोत. हे काय करतो, त्यांना दाखवतो कॉपी, आणि मीटर बदलून गायब होतो. सोसायटीमध्ये व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मेसेज टाकतात बदल, मग त्या माणसाला इथे येण्यापेक्षा तिथे येणं बरं.
माझी पण एक बाईट घालते यांच्यासाठी. काल आपला तो एक मुलगा, चौदा वर्षाचा मुलगा वारलेला आहे, बरोबर, यांच्या निष्काळजीपणामुळे.
तर लाईव्ह प्रेक्षेपण आपण बघत आहात. संपूर्ण जी सध्या आता महावितरणच्या जो कार्यालय आहे तिथे धडक मोर्चा आलेला आहे. हा
तुम्ही केलेले पाप दिसू द्या ना. हा ते काय पण तुम्ही कसं तुम्ही माझं म्हणणं कसं आहे, तुम्ही आम्ही जे काम करतोय ना ते दिसू द्या लोकांना. आमची मेहनत पाण्यामध्ये वाया नका घालू, हे दिसू द्या इथे त्यांना. तो जो पाप करतो ना ते दिसू द्या आपल्याला.
TOD मीटर संदर्भात सक्ती चालवून घेणार नाही.
किशोर कुठे आहे? किशोर म्हणून म्हटलं ना,
अर्थात काल सुद्धा आपण बघितलं, काल सुद्धा एक दुर्दैवी घटना बदलापूर शहरामध्ये घडली. जर आपण बघत असाल तर आपल्याला दिसतंय की जी काटकर साहेबांची खुर्ची आहे त्या खुर्चीवरती अडाणींचा फोटो लावण्यात आलेला आहे आणि हा जो मनमानी कारभार आहे तो आता इथून पुढे खपवून घेतले जाणार नाही असा जो आहे धडक मोर्चा आपल्याला इथे दिसतो आहे. थेट प्रेक्षेपण तुम्ही बघत आहात.
ऐका, तुम्ही माझा रोज करू नाही ना, त्याच्या बाजूला नको, त्याचा फोटो काढा. तरी किशोरला बोला बरं, बाईक नंतर दे मला.
तुम्हाला सुद्धा तुमच्या तुमच्या सुद्धा सोसायटीमध्ये न सांगता TOD मीटर बसवले गेले असतील तर तुम्ही लगेचच महाविकास आघाडीसोबत संपर्क साधून या मोर्चामध्ये सहभागी होऊ शकता. तुमच्या स्वतःच्या हक्कासाठी तुम्ही सुद्धा न्याय मागू शकता. हा जो लढा आहे सर्वसामान्य जनतेचा लढा आहे आणि यामध्ये खासगीकरण खपवून घेतले जाणार नाही असंच आपल्याला इथे दिसत आहे.
खरं तर ज्या वेळेला हा मोर्चा इथे आणले गेला त्यावेळेला काटकर साहेब जे आहेत ते इथे नाही होते आणि असं सांगण्यात आलं की ते इथे नाही आहेत, मोर्चा बघून ते पळ काढला असं. मात्र ते आता इथे येत आहेत आणि त्याचमुळे ही जी गर्दी आहे ते महावितरण कार्यालयामध्ये झालेली आहे.
तीस तर झाले, आता काय बोलणार. बोला बोला. किती वाजेपर्यंत येणार ते? बदलापूर स्टेशन क्रॉस केलाय. या पुढे, या पुढे.
बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह पुन्हा एकदा भाग दोन मध्ये आपण भेटणार आहोत, ज्या वेळेला काटकर साहेब इथे येणार आहेत आणि त्याचं सर्व काही ते ते काय बोलतात, त्यांचं काय याच्यावरती मत असणार आहे, सगळं काही आपण थेट प्रेक्षेपण आपले बदलापूरच्या माध्यमातून बघणार आहोत. आज एक लाख दर्शक संख्या बघत आहे. बदलापूरकरांनो, ही तुमची ताकद आहे. सगळ्यांनी कमेंट करा, जास्तीत जास्त हा जो व्हिडिओ आहे जी सर्वसामान्य जनता आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्वाच्या आहे. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली.